मी लढतो, मी पडतो, मी घाव सोसतो, धावतो, मी धडपडतो, मी तडफडतो, संकटात मी गुंततो, मी पेटून उठतो, अगतिक होतो, जीवनात मी गुंततो, मी तळमळतो, मी हळहळतो, कधी आसवे ढाळतो. नियती हा दिलगा महासंग्राम, महासंग्राम, महासंग्राम. तीन जीवाचा बंदिवास हा नशिबी काला, सांगा ना. सांगू किती या अंतरी यातना, मज समजेना मज उमजेना, सांगा ना सांगा ना, कशात नाही राम. महासंग्राम, महासंग्राम, महासंग्राम.
जगात जगण्यासाठी माझे संस्कार आणि मनोबलच कामी येईल.
हे बघ मॉम, हे संस्कार परंपरा हे सगळं मागे पडलंय ग. For today's world it's of no use mom.
Phone करून धमकी द्यायची का हापिसात घुसून डायरेक्ट राडाच घालायचा? तू फक्त बोल भाई.
ते सुपारी कशी देणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे ना.
हा ना यार.
हे बघ, इच्छा असली ना की मार्ग आपसूक सापडतो.
आणि त्या अमितच्या बाबतीत खरंच तू फार मोठी मदत केलीस. अरे ती संगीता एक गरीब कामवाली, पण तिच्यासाठी तू शब्द टाकलास, आपलं वजन खर्च केलंस.
मंदार सारखं हिला काकूबाई काकूबाई म्हणून हिणवत असतात. ते काय त्यांच्या बिझनेसची सूत्र हिच्या हाती देणार आहेत?
हो ना राजा काका.
असं रडून कसं चालेल? मन घट्ट करायला हवं.
मन घट्टच आहे माझं, पर तुम्ही काळजीनं मायेनं बोलला म्हणून राहवलं नाही.
ए संगीता, पाणी आणतेस ना?
घे. कशा पाय बोंबलतोस? हा, हे काय आपलं घर नाही, उमाताई आणि राघव दादाचं घर हाय. झोपडपट्टीवानी राडा आणि तमाशा करायचा नाही, समजलं?
समजते मला, जास्त शहाणपणा शिकू नकोस. अमितला पुण्याला पाठवलं हे तू नाही मला सांगितलं, लोकांकडनं कळलं मला.
तुला सांगायचं कशा पाय? आणि सांगून बी काय उपयोग हाय, म्हणून नाही सांगितलं.
मोठी महाराणी, मनमानी कारभार करणारी, माझ्या अमितला पुण्याला पाठवलंस काय?
माझ्या अमितला? हा? त्या माझ्या अमितकडे किती लक्ष देत होतास ना, ठाव आहे मला. राघव दादा होते म्हणून पुण्याच्या हॉस्टेलमध्ये सोय तरी झाली अमितची.
राघव दादा मोठा सोशल वर्कर ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या दुनियेत प्रत्येकाचा चार आणे तरी स्वार्थ असतो.
राघव दादा तसे नाहीत, त्यांना ठाव हाय तू बिनकामाचा हाय, शर्मिला काम करत नाही आणि मी मी अशी धुणं भांडी करून पैका कमवते, समजा ठाव आहे त्यांना.
तेच तर मी म्हणतो ना, तू जर मला बिनकामाचा केला तर काय? हा राघव दादा बिझी सोशल वर्कर ना, आणि ती उमाताई भोळी बाबडी.
आता त्यांचं काय? का त्या देवीला मध्ये आणतोस? हा, उगाच काय बाय बोलू नको, सांगून ठेवते.
तुला समज फोड करून सांगू होय? हा ती उमाताई भोळी बाबडी आणि राघव दादा तर चाललंय बाहेर सोशल सोशल काम.
राजेश, उगाच मूर्खावानी बोलू नको, सांगून ठेवते.
वा महाराणी, मी मूर्ख, पण एक लक्षात ठेव, प्रत्येकाचा चार आण्याचा नाहीतर कशात ना कशात स्वार्थ असतोच. राघव दादा सोशल वर्कर, राघव दादा जिंदाबाद.
हे राजेश, चल चालता हो, हो चालता, हो चालता.
अरे हा.
ये राजा, टपरीवरचा चहा प्यायचा होता ना तुला, घे दो कटिंग दे ना भैया.
अच्छा, म्हणून तू इथे आणलंस होय?
हम्म हम्म
राघव, अरे चहा चहाच असतो, तो थ्री स्टार मधला काय किंवा टपरीवरचा काय. पण खरं सांगू, मला घरचा गृहिणीच्या हातचा चहा आवडतो.
हम्म ए बरं, मी उमाला सांगितलं मला मस्त चहा करता येतो आणि मी केलेला चहा तुला आवडला असंही सांगून टाकलं.
हम्म मग तिची रिॲक्शन काय?
हम्म रोज चहा करायची ड्युटी लागली मला.
<laughs> असं झालं होय.
मी फक्त चहाच करत होतो साहेब.
हम्म
राजा, तुला इथे अर्जंट भेटण्याचं कारण थोडं वेगळं होतं. म्हणजे नोकरी जीव घुसमटतो रे माझा. वाटतं ही सगळी बंधनं झुगारून द्यावी आणि आपल्याला जे वाटतं आवडतं ना तेच करावं.
म्हणजे पुन्हा डोकं वर काढलं वाटतं तुझ्या समाजसेवेनं. नोकरी सोडून समाजसेवा करणार आहेस?
करेक्ट, बरोबर ओळखलं आणि हेच मला तुला सांगायचं होतं.
सांगावंसं काय वाटतंय, मला माहीत आहे आधीपासून.
हा बरं झालं. मग आता तू काय तो मला सिग्नल दे, म्हणजे मी नोकरी सोडायला मोकळा.
अरे माझ्या सिग्नलचं सोड, उमाचं काय? त्याच्याशी बोललास? अशा प्रश्नाबाबत पत्नीचं मत घेणं जरुरीचं असतं बाबा.
उमाचं मत कशासाठी?
हां,
हे बघ, तू कसा, तू मला कॉलेजपासून ओळखतोस, तुला माहिती आहे माझा पिंड हा विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक चळवळीतून घडलेला आहे. हा आता घरची परिस्थिती नसल्यामुळे मन रमत नाही रे.
अरे बाबा, मनाचं समाधान ही एक वेगळी गोष्ट आहे. त्याचा पैसा असण्याशी पैशाशी काहीही संबंध नसतो. मी तुला परावृत्त करतोय असं नाही. हे बघ, कितीही किमान गरजा म्हटल्या तरी पैसा हा लागतोच. त्याची काय तरतूद केली आहेस?
तू संसारी आहेस, उमाच्या एकटीच्या पगारात घर चालेल?
तसे थोडेफार पैसे आहेत माझ्याकडे.
पैसे आहेत? किती आहेत? म्हणजे आयुष्यभर पुरतील एवढे पैसे आहेत? राघव, माझा एक थोडं सबुरीने घे, थोडं. अरे आयुष्यातला महत्वाचा डिसिजन आहे. मंदी, रिसेशनमुळे भले भले भरकटलेत. आधी आपल्या डोक्यावरचं छप्पर स्थिर अभंग कसं राहील हे पाहायला पाहिजे. हं?
It's a time to disco, go, go, go. It's a time to disco. कौन मिले देखो किसको.
शर्मिला, ए शर्मिला, अगं आज दुपारी कुठे गेली होतीस? काय विचारते मी,
अगं कळलंय ना तुला, मग परत परत काय विचारतेस?
कुणाबरोबर गेली होतीस? त्या जगू काळ्या बरोबर गेली होतीस ना? हा, लाज नाही वाटत?
त्याच्यात लाज काय वाटायची? मला वाटलं मी गेले, तुला काय करायचंय?
मला काय करायचंय? हा, आईला उलटून बोलतेस, लाज नाही वाटत तुला? लाज नाही वाटत? हा, म्हणजे जास्त अक्कल आली वय?
तू मारतेस कशाला?
वा महाराणी वा, डिशाम डिशाम मारामारी. आईला आमची मारामारी वेगळी आहे, कधी सोड्याचा मारा कधी पाण्याचा मारा.
आला आला तर्राट होऊन.
अजून तराड झालो नाही कुठे मी,
हा?
बाबा, आई मारते मला.
त्याला मी काय करणार?
तू काहीच करत नाहीस रे. हा, पोरांकडे बघत नाहीस, घराकडे बघत नाहीस, मीच बघते. हा, आणि ही पोरगी त्या जगू काळ्याबरोबर भटकते बाहेर. काय काय हे जा परत जाशील? हा, मी धडपडते, राबते, रक्ताचं पाणी पाणी करते, जीव घालवते माझा, आणि तुम्ही घरातली समधी त्याची माती माती करताय.
ए गप, आईला उतरून टाकली माझी. येतो मी.
आणि ही ड्युटी असली.
राजाभाऊ, तुम्ही आलात ना की मला हायसं का काय वाटतं ना तसं होतं, एक आधार वाटतो.
उमा, मला तो हरभऱ्याच्या झाडावर चढवू नकोस. हे बघ, धपकन पडलो, फ्रॅक्चर झालं ना तर घरी बसावं लागेल. खरं म्हणजे तू विचारी, समंजस, त्यातून शिक्षिका आहेस.
आता तुम्ही मला हरभराच्या झाडावर चढवताय?
अरे
हो बरं, माझं राहू दे.
पण तुमचे मित्र
राघव, राघवचं काय? मी त्याला स्पष्टपणे बजावलं, नोकरी सोडू नकोस. अरे समाजसेवा करायची म्हणून उत्पन्नाचा मार्ग बंद करणं हे टोटल चुकीचं आहे.
ते एक बरं केलं, कारण माझं काही ऐकत नाहीत ते. मला म्हणत असतात, तुला काय कळतंय, समाजातल्या समस्या किती भयानक आहेत त्या, असं काही बाई बडबडत असतात. रस्त्यावरची मुलं पाहून गलबलतात, म्हणतात वाढत्या लोकसंख्येने वाट लावली.
त्यामुळेच अर्थव्यवस्थेवर ताण पडतो. कपाळाचा ताण, सगळं ओझं ह्याच्याच खांद्यावर असल्यासारखा बोलतो.
बाहेर ताण, घरात आल्यावर ताण, संसार तरी कसा करायचा?
काय ग, भाजी आणल्यावर फूड इंडेक्स, चलनवाढीचा दर असल्या चर्चा नाही ना करत आमचा हा इकॉनॉमिस्ट सोशालिस्ट मित्र?
राजाभाऊ, माझ्या मनातलं तुम्हाला सांगायचं होतं, पण इतके दिवस वाटत होतं कसं सांगू, पण आज सांगायचं. मला मुलांची आवड म्हणून मी शिक्षिका झाले. लग्नाला इतकी वर्ष झाली. तुम्हीच सांगा मला, या घरात छोटंसं बाळ यायला हवं असं मला वाटणारच ना हो. दुडू दुडू पावलाने घरभर फिरणार, बोबडे बोल बोलणार, बाळ, असं बाळ ज्याला पाहून मला म्हणावंसं वाटेल, पण तुझ्यासाठी मी झाले आई, पण होऊ कशी उत्तर आई? पण आता बाळच नाही तर माझ्या स्त्रीत्वाला काय अर्थ आहे सांगा ना. राजाभाऊ यांना का कळत नाहीये हे सगळं?
प्लीज प्लीज उमा, तुझ्या मुलांविषयीच्या भावना आणि तुला असलेली मातृत्वाची ओढ मी समजू शकतो. खरं तर मी इथं आलो म्हणूनच ही गोष्ट कळली मला.
हे नसताना तुम्ही इथे आलात म्हणून मी माझं मन मोकळं करू शकले, नाहीतर एरवी दारिद्र्य रेषा, बेकारी असले भले मोठे विषय चर्चेला असतात.
असणार हे विषय असणारच, अगदी आपल्या नाही जगाच्या अंतापर्यंत हे विषय असणार. अगं पण ते प्रश्न सोडवायला अनेक जण आहेत, पण आपल्या घरगुती समस्या आपल्या आपणच सोडवायच्या असतात हे या पठ्ठ्याच्या कसं लक्षात येत नाही?
कळतंय पण वळत नाही.
काय तर म्हणे सामाजिक तत्व आड येतात. राजाभाऊ, असंच असेल तर मग लग्न तरी कशाला करायचं?
अगं लग्न करायला तरी कुठे तयार होता? मी आणि मंदारने त्याचा ब्रेन वॉश केला ना तेव्हा तयार झाला, नाहीतर ही ब्रह्मचार्याचीच मठी राहिली असती.
राजाभाऊ, याबद्दल तुम्हीच त्यांचं मन वळवा ना. तुमचं ऐकतील ते.
उमा, मी प्रयत्न करेन, पण इतर प्रश्न वेगळे असतात. ही कशी नाजूक पतीपत्नीमधली समस्या आहे, ही ज्याची त्यानंच सोडवायला हवी.
मग ते असंच राहणार. हे आमचं घर ब्रह्मचार्याच्या मठीसारखंच राहील आणि माझी स्वप्न, इच्छा कधी कधीच पूर्ण होऊ शकणार नाही. मन मारूनच जगावं लागेल.
नाही उमा, जगात कुणीही कधी आपलं मन मारून जगू नये. अगं मी इतरांच्या दुःखावर उपाय सुचवतो, त्यांना मदत करतो. तुझी ही मातृत्वाची साधी इच्छा पुरी नको का व्हायला? मी राघवला समजावतो.
राजाभाऊ, तुमचे अनंत म्हणजे अनंत उपकार होतील हो माझ्यावर, खरंच सांगते.
अगं अगं हे असं काय करतेस?
काय गे, माझ्या साड्या कुठे आहेत? चार दिवस ऑफिसच्या टूरला काय गेले तर या बयेने माझ्या साड्यांची उलथापालथ करून टाकली. काय ग ए, ऐकायला येतंय ना तुला?
राणी, तुझ्या साड्या कुठे आहेत मला खरंच नाही माहिती. आईंनीच कुठेतरी आवराआवर करून ठेवले.
आई, आईचं नाव कशाला घेतेस? आत्ता ती घरात नाही म्हणून आईचं नाव घेतेस तू? चुगली करतेस तिची? येऊ दे तिला, चांगलं बदलून काढायला सांगते.
अगं राणी, मी खरंच सांगते तुला.
एक शब्द बोलू नकोस. श्रीकांतने फार शेफारून ठेवलंय तुला.
काय झालं राणी? काय झालं चिडायला? हं?
अरे वा, फार चांगला प्रश्न विचारलास. उत्तर सांगू? टाइमपास म्हणून मी चिडचिड करते आणि ही तुझी बायको काय करते ते बघ ना. आणि काय रे, ऑफिसची कामं घरी आणून काय करतोस?
श्रीकांत, तू कर तुझं काम, मी जरा ताईची साडी कुठे ठेवली बघते.
माझं काम झालेलं आहे. आणि राणी, तू तुझ्या ऑफिसच्या कामासाठी टूरवर जातेसच ना? हं? मग मी माझं काम घरी आणलं तर बिघडलं काय?
श्रीकांत, बायकोच्या नादाला लागून तू खूप मला टोचून बोलतोयस. आई आली ना की मी.
हे हे बघ,
तुम्ही जरा शांत राहा ना, कशासाठी भांडताय?
श्रीकांत, ताईचं लग्न झालं ना की मग तिला कळेल सासरच्या माणसांशी कसं वागायचं असतं, कसं बोलायचं असतं ते.
हो, मला कळेल ना कळेल, पण तुम्ही माझ्या लग्नाची अजिबात चिंता करू नका. ना मी रस्त्यावर पडले ना तुमच्यावर. मी स्वतः कमवते आणि माझ्या आईच्या घरात राहते.
तुझं लग्न व्हावं, तुझं चांगलं व्हावं म्हणून बोलले मी. सॉरी.
माझं लग्न झालं म्हणजे माझी पीडा जाईल असा जर तुझा प्लान असेल ना तर तो तुझ्यापाशीच ठेव. माझ्या लग्नाचं बघायला माझे आई बाबा समर्थ आहेत. तू ना तुझं बघ, आधी अर्धवट राहिलेले हुंड्याचे व्यवहार पूर्ण कर.
अगं राणी, तू चांगली शिकली सवरलेली आहेस, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करतेस आणि तू सुद्धा हुंड्याचा आग्रह धरतेस. हुंडा घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे.
ए, तू नको मला कायदा शिकवूस. तू किती कायद्याने वागतोस ना हे चांगलं माहिती आहे मला. तू कायदा नाही, फायदा बघ, फायदा. काय रे, तू ही पैशासाठीच हिच्याशी लग्न केलंस ना?
लग्नात जमेल तेवढं दिलं ना माझ्या बाबांनी. आणखी काय आणि किती किती द्यायचं तुम्हाला?
हो, त्यांच्या परीनं जेवढं शक्य होतं तेवढं त्यांनी केलेलं आहे.
ए, तू गप्प बस. आणि ए तू तू तुझ्या बाबांना सांग, आम्ही जे जे मागू ते ते निमूटपणे द्यायचं. आधी आपलं बघायचं, कळलं? माझ्या लाईफमध्ये लुडबुड करायची नाही, याचे परिणाम वाईट होतील.
काय चाललंय मीना तुझं? काय किती बोलशील आणि काय सॉरी बिरी? पुन्हा जर सॉरी म्हणालीस ना तर मी आता निघून जाईन ना इथून. मला अजिबात आवडत नाहीये.
उमाताई सॉरी.
मी जातेच कशी.
उमाताई.
मीना काय मीना, आपण परके आहोत का एकमेकींसाठी? नाही ना? मग सॉरी आणि thanks कशाला हवेत आपल्यात? मीना अगं तुझ्याशी बोललं, तुला भेटलं की मला खरंच खूप बरं वाटतं ग. थोडी हसली, थोडं मन मोकळं केलं की मलाही बरं वाटतं. मीना तुला माहितीये, माझी शाळासुद्धा मला खूप आवडते. माझं मन खूप रमतं तिथे. शाळेतील प्रत्येक मूल मला माझं वाटतं. माझं मूल आहे ते असं वाटतं मला. एक एक सुगंधी झाड असल्यासारखं वाटतं. प्रत्येक मूल वेगळं आहे, पण प्रत्येक मुलाला एक सुगंध आहे आणि तोही वेगळाच आहे.
मुलं ही देवाघरची फुलं असतात असं म्हणतात आणि खरंच आहे ते. ही फुलं आहेत म्हणूनच मी आहे, तर कधीच कोमेजून गेले असते ग मी, कधीच कोमेजून गेले असते.
उमाताई,
मीना, मला आई व्हायचंय का? आई व्हायचंय मला.
उमाताई, देवाच्या घरी उशीर असतो पण अंधार नसतो, एवढं लक्षात ठेवा.
मला कळतंय ग, मला सगळं कळतंय. आणि आणि माझी वाट बघण्याची पण तयारी आहे खरंच. पण मीना, एक काम करशील का ग?
काय काय करू? तुमच्यासाठी काय खायला करून आणू?
नाही मीना, तुझी देवावर खूप श्रद्धा आहे ना ग, उपास तापास करतेस तू. तुझ्या देवाला सांग ना माझी इच्छा पूर्ण करायला, सांगशील ना? मीना, अगं सतत असं वाटत राहतं की की सगळे रस्ते कोणीतरी बंद करून टाकलेत.
नाही उमाताई, अहो तसं नसतं. एक रस्ता बंद झाला की दुसरा रस्ता आपोआप उघडतो. अहो मी माझ्या अनुभवावरनं सांगते. ह्यांची पहिली नोकरी गेली तेव्हा मला बी असंच वाटलं होतं की की आता सगळं संपलं, आता आता काय बी होणार नाही. पण पण उमाताई, देवा शपथ तुम्हाला सांगू का, माझ्या हाताला चव आहे असं नेहमी म्हणणाऱ्यांनीच मला मार्ग दाखवला. मी मी खानावळ चालू केली आणि आणि आता माझा धंदा बघा कसा जोरात चाललाय. उमाताई उमाताई तुम्हाला बी नक्की मार्ग सापडल, माझा विश्वास आहे.
खरंच असं घडेल का ग माझ्या बाबतीत?
हो, नक्की घडल, माझा ठाम विश्वास आहे.
मगाशी मुली होत्या म्हणून मी तुला विचारलं नाही, पण आजही यायला उशीर केलास तू.
व्हय ताई, अहो निघतानाच राजेशनं गोंधळ घातला.
ही कालची मुलगी येऊन आपल्या मुलीला घराबाहेर काढते. अहो झाडा तिला जरा दम द्या.
हो देतो ना, देतो, चांगला दम देतो.
संधी साधू माणूस कुठेही कुठल्याही थराला जाऊ शकतो. अरे आपण आपल्या आजूबाजूला बघतो ना.
क्रांतीनगरचा भाई आहे तो भाई जगदीश काळे, आता जग्गू भाई.
आता त्या भाईगिरीच्या जोरावरच तर दादागिरी करतो ना, करू दे.
अगदी स्वतःच्या टपरीवरचा चहा द्यावा ना तसा चहा ऑफर करतोय.
अहो एकदा आपला माणूस म्हटलं ना की पाहुणचार करणं हा स्वभावच आहे माझा.
आत्ताच फोट मी काय बोलते, कोणाशी बोलते हे ऐकायला ना?
Bhakti.
Mamma, it's none of your business.
Bhakti पुरे, mind your language.